आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय आणि पहिल्या सेमीमध्ये कोण होतो या ठिकाणी? सेमीसाठी पात्र अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा हा मर्दानी ड्रायव्हरचा खेळ आहे. दोघात लढत झाली, तिघात आणि इकडं
या ठिकाणी शिकरा बैलाचे मालक अजय शेठ मोहिते आणि राहुल शेठ कळंगे यांच्याकडनं करण ड्रायव्हरसाठी एक हजार रुपये बक्षीस आले आणि समालोचन करताना पाचशे रुपये बक्षीस. आपला मला पूर्वक धन्यवाद.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल. तास क्रमांक आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला सेमी दोन पळतोय. दोन मध्ये लढत आहे. अलीकडं राजे, पलीकडं बबे, तिकडं शिकराय, दोघात लढत.
चेतक की शिकरा किर्र लढत झाली.
काटा लढत झाली. पलीकडं शंकर आणि शिकरा. हा जमीन हलायला लागली खालची.
गाडीवर पोचोस तर मालक वर आला.
दोघात तीन मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा पाच गाड्या पाहतात आणि पाच गाड्यामध्ये लढत आहे.
बघा
मर्दानी ड्रायव्हरचा खेळ आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे.
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला रायफलचा निर्वाद वर्चस्व.
पंच निकाल.
द्या सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहतात आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हरचा खेळ आहे आणि शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली? लढत झाली दोघात, पलीकडा गणा आणि अलीकडा बबलू.
बघा मालकाच्या चेहऱ्यावरचा आनंद. अहो नाद आहे, सगळ्या क्षेत्रात आदर्श व्हायचंय, त्यामुळे हा नाद आहे. बघा हसू कसं आहे गालावर.
या सर, या सर बाहेर यायचं आहे. पाठीमागं सेमी फायनल पाच वाजलाय, वळवा पाच वाजवायचा आहे. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल पाच वाजवायचा सलीम भाऊ. पाच मध्ये इकडे अंबामाता प्रसन्न, बत्तीस शिराळा आंबेगाव, दोन ला धावण मालिक बाबा प्रसन्न चिखलहोळ, तीन ला
शेवटच्या क्षणाला
दोघात लढत झाली. च्या क्षणाला कुणी सेवा अतिशय सुंदर आणि इकडं बबनच निर्विवाद सेमी फायनल सात सुटला. मादळमुठीकरांच्या मैदानातला शेवटचा सेमी सुटला आणि पाच गाड्या पळतात आणि पाच गाड्यांमध्ये पाच जणात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला या ठिकाणी मोरानं परत एकदा डबल टाप आणि गाडी फायनलला पात्र गेली. सावकार आणि टग्याची गाडी, कारण या ठिकाणी सेमीला का अय टापरी. अतिशय सुंदर
अतिशय सुंदर भव्य आणि दिव्य फायनलचा फेरा सुटला. सात गाड्यामध्ये काटा किर.
गरीबाला वाली, जे कुणाच्या डोक्यात नव्हतं, ज्यांनी त्यांनी वेगळी समीकरणं आखली, पण ती.